तर नमस्कार मंडळी, आज आपल्या शेतात छाटणी करायचं ठरवलं. तर छाटण्यासाठी, झाडांची छाटणी करण्यासाठी आज घाटावरनं आपल्या शेतात लोक आले. ही जी झाडं आहे ही मी आधीच छाटून ठेवली होती, पण माझ्याकडनं काय पूर्ण बाग उरकली नाही. तर ह्यांना जो फुटवा आला आहे इथपर्यंत मी छाटलेली, एक जवळपास 50 एक झाडं मी छाटली होती मागची आणि पुढची धरून. तर ही जी आहे ती आज सकाळी या लोकांनी काम चालू केलं आहे छाटणीचं. तुम्ही बघू शकता, एक सारखी अख्खी बाग छाटली यांनी. झाडं तुम्ही बघू शकता, सेम लेवलला घेतली. ह्या झाडांची उंची ही एवढी होती, अशी झाडं सगळी फुटली होती. अवकाळी पावसामुळं सगळ्या झाडांना चांगला फुटवा आला होता, चांगली फुटलेली सगळी झाडं. पण ती छाटून सगळ्यांची हाईट आता एवढी केली. अशा रीतीने यांनी जवळपास सकाळी लवकर येऊन आत्तापर्यंत एक 150 ते 200 झाडं छाटली आहेत. अशा पद्धतीने सगळी झाडं छाटली. दादा पण सकाळपासून त्या माणसांसोबतच होते. पाऊस पडायला लागला म्हणून दादा आत्ता माघारी फिरले. त्यांचंसुद्धा आता काम थोडं थांबवलं असेल त्यांनी. साईडला आपल्या वावरात हे आंबे आहेत, तुम्ही पाहू शकता. फार खाली टेकलाय आंबा, असा आंबा आलाय. झाडांची छाटणी वेळेवर केली तर झाडांना जे फळ लागतं ते चांगल्या पद्धतीचं मोठं फळ लागतं. फळाची क्वांटिटी कमी होते पण क्वालिटी वाढते. छाटणी केल्यामुळं नंतर झाडांना फळ कमी स्वरूपात येतं, पण फळ जरी कमी आले तरी फळाची जी साईज असते आणि क्वालिटी असते ती चांगली येते. आणि छाटणी केली नाही तर क्वांटिटी फळाची वाढती, पण मग फळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात फुगत नाही, तेवढ्या प्रमाणात फळ मोठं होत नाही. त्यामुळे छाटणी करणं हे आवश्यक आहे, कारण आपल्याला क्वालिटी द्यायची, क्वांटिटी नाही द्यायची.
अशा स्वरूपात त्यांनी एवढी बाग छाटली, तुम्ही पाहू शकता. पावसातही त्यांचं काम चालू आहे. चार जणांत त्यांनी जवळपास निम्मी बाग उरकली. पुढं अशी सगळी झाड आहेत, ते छाटून या स्वरूपात दिसतात नंतर. एवढा पाऊस चालू आहे, गेले 4 दिवस झालं. नमस्कार नमस्कार.